सिरोंचा तालुक्यातील ज्वलंत समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करा अशी मागणी काँग्रेस पक्षाचे सिरोंचा तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांनी केली आहे. सोबतच सिरोंचा येथील अनेक ज्वलंत समस्यांवर निवारण करण्यासाठी सिरोंचा तालुक्यामध्ये समिती गठीत केली जावी अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. गडचिरोलीच्या सिरोंचा तालुक्यामध्ये अनेक समस्या नागरिकांना आहेत, मात्र त्या सांगण्यासाठी कोणत्याही प्रकारचं व्यासपीठ त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. सिरोंचा येथील ग्रामीण रुग्णालय, BSNL network, Mahavitaran अशा अनेक ज्वलंत समस्यांवर निवारण करण्यासाठी या तालुक्यात एक समिती गठीत करण्यात यावी अशी मागणी केली जाते. सतीश जवाजी, तालुका अध्यक्ष, काँग्रेस पक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार निलेश होनमोरे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान 15 दिवसामध्ये ज्वलंत समस्या सोडवा, अन्यथा ताला ठोको आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष सतीश जवाजी, माजी नगराध्यक्ष राजू पेदापेल्ली, सलाम शेख, शंकर मंचरला आदी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सिरोंचा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे सिरोंचा तालुक्यातील ज्वलंत समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना माननीय तहसीलदार साहेब सिरोंचा यांचेमार्फत निवेदन देण्यात आलेले आहे. विशेष करून सिरोंचा तालुक्यातील जे राष्ट्रीय महामार्गात रस्त्याचे बांधकाम सुरू आहे ते आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही. रस्त्यावर खड्डे झाले आहेत, त्यामुळे सिरोंचा तालुक्यातील अनेक गावांना ST बस सेवा बंद आहे. त्यामुळे शैक्षणिक शालेय विद्यार्थ्यांना व सामाजिक नागरिकांना याचा मोठा फटका बसणार आहे. आणि त्यानंतर तालुक्यातील जे आरोग्य सुविधा आहे त्याचे काय परिस्थिती आहे आपण पाहू शकतो. गेल्या 5-6 महिन्यापासून ग्रामीण रुग्णालय सिरोंचा येथे वैद्यकीय अधिकारी नाही, MBBS doctor नाही. सिरोंचा तालुक्यातील हा ग्रामीण रुग्णालय, या रुग्णालयावर तालुक्यातील किमान 100पेक्षा जास्त गावे या रुग्णालयावर अवलंबून असतात आणि इथे साधा MBBS डॉक्टरसुद्धा नाही. रुग्णांना स्टाफ नर्स आणि BAMS doctor प्राथमिक उपचार करतात आणि त्यानंतर काही एमर्जन्सी पेशंट आल्यास तेलंगणा, वरंगल या गावी पाठवतात. आणि इथून अहेरी उपजिल्हा रुग्णालय पण खूप लांबवर आहे, रस्ताही बरोबर नाही आणि मंचिराल आणि वरंगल जाताना अनेक रुग्ण दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले आहे. ही खूप गंभीर विषय आहे. आणि सिरोंचात 1-2 महिन्या पहिले डॉक्टर नसून शवविच्छेदनासाठी चंद्रपूरवरून डॉक्टरला बोलवण्यात आला. एवढे गंभीर परिस्थिती आहे. आणि जर एखाद्या वेळी लहान बाळ, गर्भवती महिला, accident patient, snake bite patient असे जर एमर्जन्सी रुग्ण आलाच त्यांच्या परिस्थिती काय याकडे सरकार लक्ष द्यावी. आणि त्यानंतर तालुक्यातील BSNL समस्या आणि विद्युत महावितरण कंपनीची जी समस्या आहे, BSNL coverage हा खूप मोठा प्रश्न आहे सिरोंचा तालुक्यासाठी, कारण की विद्यार्थ्यांना ॲडमिशन असो, शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचे लाभ असो आणि शासकीय काम हे पूर्ण ऑनलाईनवरच अवलंबून आहे. आणि सिरोंचा तालुक्यात दररोज हा नेटवर्क जात असतो आणि येथील नागरिकांना खूप अडचणीचा सामना करायला लागत आहे. आणि त्यानंतर विद्युत महावितरण कंपनीचा तर सिरोंचा तालुक्यातील 70% गाव हे अंधारातच राहतात. रोज लाईट जातो आणि विद्युत महावितरण कंपनीचे कर्मचारी जनतेच्या तक्रार याचं लक्ष घेत नाही, दखल घेत नाही आणि याचा परिणाम या नागरिकांवर पडत आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, याकडे लक्ष द्यावी आणि या क्षेत्राचे आमदार माननीय धर्मराव बाबा आपण पण या विषयाकडे लक्ष द्यावा, जेणेकरून ही समस्या या नागरिकांना दूर होते. म्हणूनच आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की या प्रश्न सोडवण्यासाठी उच्चस्तरीय एक समिती गठीत करण्यात यावी, त्यात नागरिकांना आणि विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना समाविष्ट करून या ज्वलंत समस्या लवकर पूर्ण करण्यासाठी आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावी अशी मागणी या ठिकाणी करत. आणि जर हा समिती गठीत झाली नाही आणि या समस्या पूर्ण झाले नाही तर BSNL office, ग्रामीण रुग्णालय आणि MSCB ऑफिसला येत्या काही दिवसात काँग्रेस पक्ष आणि सिरोंचा शहरातील नागरिक सगळे मिळून ताला ठोकण्यात येईल, याची जबाबदारी पूर्ण प्रशासनाची राहील, याची आपण दखल घ्या.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.